गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त वैजनाथ रामकृष्ण. आज एकवीस जुलै दोन हजार चोवीस हा गुरुपौर्णिमेचा दिवस. आज आम्ही सर्व आमच्या सद्गुरू माऊलींच्या आश्रमात वडगांव लांडगा संगमनेर येथे आलेलो आहोत. वडगांव लांडगा हा आश्रम संगमनेरपासून पंधरा किलोमीटरवर आहे आणि संगमनेर हे तालुक्याचं ठिकाण अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, जे मुंबईपासून जवळजवळ अडीचशे किलोमीटर दूर आहे. गुरू पौर्णिमा म्हणजे आपल्या सद्गुरू माऊलीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. म्हणतात ना, सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आदी आदी. आमच्या सद्गुरू माऊलींचा हा छोटासा टुमुकदार आश्रम वडगांव लांडगा ह्या गावात आहे. चहूबाजूने हिरवागार निसर्गरम्य डोंगर रांगा आहेत. निसर्गाने तर हिरवीगार शाल पांघरून नवचैतन्य आल्हाददायक वातावरण तयार केलेलं आहे. अशा या प्रसन्न आल्हाददायक वातावरणात आम्ही आमच्या सद्गुरू माऊलींच्या दर्शनाला आलेलो आहोत.
आमच्या आश्रमाचं हे छोटंसं प्रवेशद्वार आहे आणि समोरच अंगण आहे. त्या अंगणामध्ये छोटे मोठे कार्यक्रम होत असतात. समोर दिसणारी ती पिरॅमिड कृती कुटी, या कुटीमध्ये सहस्त्र नाम जप यज्ञ करून त्याची नोंद म्हणून साठवणूक करून ठेवलेली आहे. हे अग्नेला असलेलं स्वयंपाकघर म्हणजेच प्रसादालय. येथे सर्व प्रसाद तयार केला जातो. मागच्या बाजूस स्वच्छतागृह आहे आणि स्नानगृह सुद्धा आहे. हा आमचा एक हॉल आणि त्याला लागून असलेला छोटासा किचन असा छोटासा माताजींचा आश्रम आहे आणि आमच्या सद्गुरू माऊली येथेच राहतात. हॉलच्या मध्यभागी माताजींच्या सद्गुरू माऊलींची प्रतिमा आहे आणि त्यांची माताजी रोज नित्यनियमाने पूजा करतात. येथे रोज नाम जप, संकीर्तन आणि रोज प्रवचन सतत चालूच असतात. समोर दिसतं ते दत्त मंदिर आहे आणि त्याच्या बेसमेंटमध्ये एक छोटंसं ध्यानगृह आहे आणि जालिंद्रनाथांची प्रतिमा स्थापन केलेली आहे. अशा ह्या सुंदर आल्हाददायक चैतन्यमय पवित्र वातावरणामध्ये हा छोटासा आश्रम वसलेला आहे. चला तर मग आपण आश्रमामध्ये जाऊया आणि सद्गुरू माऊलींचे दर्शन घेऊया. सर्वप्रथम आमच्या सद्गुरू माऊली त्यांच्या सद्गुरू माऊलींची पूजा करतील आणि नंतर आम्ही आमच्या सद्गुरू माऊलींची पूजा करू व हा गुरू पौर्णिमा उत्सव साजरा करू. कार्यक्रमाची रूपरेषा अशा प्रकारे असेल. सर्वप्रथम आमच्या सद्गुरू माऊली त्यांच्या सद्गुरू माऊलीची मनभावे पूजा करतील. नंतर आम्ही त्यांची मनोभावे पूजा करू आणि हे सर्व झाल्यावर एक छोटासा कीर्तनाचा भजनाचा कार्यक्रम असेल आणि सर्व शेवटी प्रवचनसुद्धा होतील आणि प्रवचन संपल्यानंतर प्रसाद घेण्याचा कार्यक्रम होईल आणि ह्या कार्यक्रमाची सांगता होईल. चला तर तुम्ही आमच्याबरोबर आनंद वाटता वाटता तुम्ही आनंद लुटा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मी व मर्यादिनी अवस्थेचे चक्र भोगते. माझी अवस्था मीच तयार करते, कारण मूळ गुरु करता हरता तो मीच शक्तीने चालकता होते. मला मीच पाहते, कारण प्रसरण होणारी व चराचरी मीच माया आदिशक्ती असून ह्या.
जय जय परब्रह्म सद्गुरु, गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु, गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, गुरु महाराज गुरु जय जय दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
सोमनाथ
ओम चैतन्य योगिनी माताय नमः. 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 ओम.
चैतन्य योगिनी माताय नमः. ओम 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 चैतन्य योगिनी माताय नमः. ओम.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा,
काया काया पाय तुझे गुरुराया, काया देव पूजा देव पूजा माझी, देव पूजा देव पूजा माझी, देव पूजा देव पूजा माझी,
देव पूजा देव पूजा माझी, देव पूजा देव पूजा माझी, देव पूजा देव पूजा.
गुरुचरणाची माती माती, गुरुचरणाची
चरणाची माती माती, चरणाची माती माती,
गुरुचरण तीच माझी भागीरथी, तीच
माझी भागीरथी,
तीच
माझी भागीरथी, माझी भागीरथी, माझी भागीरथी.
माझी भागीरथी, तीच भागीरथी देव पूजा देव
पूजा माझी देव पूजा देव पूजा माझी, देव पूजा देव पूजा.
गुरुचरणाचा बिंदू बिंदू, गुरुचरण
चरणाचा बिंदू बिंदू, चरणाचा बिंदू बिंदू, चरणाचा बिंदू बिंदू,
गुरुचरण गुरु तोची माझा शिरा सिंधू, तोची
तोची माझा शिरा सिंधू, तोची माझा
तोची माझा शिरा सिंधू, तोची माझा
क्षीरा सिंधू तोची माझा क्षीरा सिंधू.
देव पूजा देव
पूजा माझी देव पूजा देव पूजा माझी देव पूजा देव पूजा.
गुरुचरणाचे ध्यान ध्यान, गुरुचरणाचे
ध्यान ध्यान, गुरुचरणाचे ध्यान ध्यान, गुरुचरणाचे ध्यान ध्यान.
हेची माझे संध्या स्नान,
हेची माझे संध्या स्नान, हेची माझे संध्या स्नान, हेची माझे संध्या स्नान, हेची माझे संध्या स्नान, हेची माझे संध्या स्नान. देव पूजा देव पूजा माझी देव पूजा देव पूजा माझी देव पूजा देव पूजा.
शिवदिन केसरी पायी पायी, शिवदिन
केसरी पायी पायी, केसरी पायी पायी, केसरी पायी पायी.
सद्गुरुवाचुनी दैवत नाही,
सद्गुरु वाचुनी दैवत नाही, सद्गुरु वाचुनी दैवत नाही, सद्गुरु वाचुनी दैवत नाही, सद्गुरु वाचुनी दैवत नाही.
शिवदिन केसरी पायी
पायी, शिवदिन केसरी पायी पायी. सद्गुरु वाचुनी दैवत नाही, सद्गुरु वाचुनी दैवत नाही, सद्गुरु वाचुनी दैवत नाही, सद्गुरु वाचुनी दैवत नाही, सद्गुरु वाचुनी दैवत नाही. देव पूजा देव पूजा माझी देव पूजा देव पूजा माझी देव पूजा देव पूजा.
पूजा देव पूजा माझी देव पूजा देव पूजा माझी देव पूजा देव
पूजा माझी
देव पूजा देव पूजा
माझी देव पूजा देव पूजा माझी देव पूजा देव माझी
पूजा देव पूजा देव पूजा
माझी देव पूजा देव पूजा माझी
देव पूजा देव पूजा माझी देव पूजा देव पूजा माझी देव पूजा देव पूजा.
हा व्लॉग खूप मोठा होईल म्हणून प्रवचनाचे व्हिडिओ सेपरेट बनवलेले आहेत, ते पहा तुम्ही. आता भोजन प्रसादी. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री कलंकीचे, सहज हवन होता नाम घ्या श्री दत्तात्रयाचे, जीवित्व जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु वैजनाथ भगवान की जय, संत कलंकिनी बीबीनाथ माया की जय, गुरुदेव दत्त. आम्ही एवढे भाग्यवान आहोत की कधी कधी आमच्या सद्गुरू माऊली आपल्या स्वतःच्या हाताने प्रसाद बनवून आम्हाला जेवायला देतात. आम्ही खरोखरच धन्य आहोत. अशा प्रकारे भोजन झाल्यानंतर माताजींनी सर्वांचं शंका समाधान केलं. आध्यात्मिक बऱ्याचशा चर्चा झाल्या आणि तो ते बोधामृत घेऊन आम्ही सगळे तृप्त झालो. अशा प्रकारे गुरू पौर्णिमा ह्या उत्सवाची सांगता झाली आणि दुसऱ्या दिवशी जड पावलांनी आम्ही आपापल्या घरी परतलो.